काचेचे ते.
एकच एक दोन चारच होते.
हं, ठेव दे इकडे. तिथे ठेव. तीनच ठेव. हं. हं, हं. बस बस, चल.
अजून एवढे.
हे धर, हे हे धर, हे माऊला लाव.
काय?
हे लाव. हं.
कोणाला?
माऊला लाव ना.
थोडं बस.
बस बस.
पण तू का तयार झाली ते कळलं नाही मला. हा, हळदी कुंकू मग.
तुझी पण हळदी कुंकू आहे.
तुझं काय आहे?
हे लावासाठी.
हो का? एवढं तयार व्हावं लागतं?
ते लावासाठी, फोटो काढण्यासाठी.
हो.
हो.
आता बरं.
हो, मी आता तुमचं नाव घेणार आहे. मी मी नाही आहे.
ज्याच्या
ज्यांच्या घरी असतं ना ते घेतात.
नाही नाही, सगळ्यांचं असं नसतं. अगं, तू घ्यायचं असतं. तू आमच्या मी सगळ्यांना मेसेज टाकणार होते येताना की दुकानात पाठवून या म्हणून.
ज्यांच्याकडे असतं ते घेतात.
कर.
मी पकडलं.
बघू, मी व्हिडिओ घेणार आहे, मी सगळ्यांचं ते सांगते. सांग लवकर घे.
नाही, तुझा मी तुझा हात पकडला, तू बोल.
अगं, तू घे, मी सगळ्यांचे व्हिडिओ घेणार आहे. मी म्हणते मी इथं आहेत समोर सुदर्शन हॅलो.
लावून असं लावायचं. असं लावायचं.
साडी छान
झालं का बाकीचं कोणाला? आई, प्लेट कुठं?
हो.
हो.
संपलं?
मी काढली पण होती.
हे बाई, ह्या दोघी मावशींना लाव.
मावशी आली होती स्वयंपाकाला.
बस बस.
मला माहिती नाही असं जीवावर. म्हणजे पुढच्या वेळेस सगळीकडे साड्या
मी लावू तुला पण? नको.
बरं झालं नाही घातली, खूप रश आहे यार मुंबईत.
मला रात्रभर वास आला पाहिजे असतं.
मग बीआरटीला
आई, त्यातच ठेवून दे.
हो? तू माझं एक काम हलकं करायचं सोडून.
झाकण लाव त्याला.
हा. घे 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 घे, ओके.
हा, ओके. अ, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, पुनीतरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
येस, एक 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 एक. आता एक, आता एक.
माझ्या मम्मीचा पेटंट वाला.
बा- बरं ठीक आहे, नेक्स्ट नेक्स्ट. हा.
आता काय, इकडे गेला तोपर्यंत मी आठवण.
अरे मला नाही, मला आठवावं लागेल.
हा.
तुम्ही तुम्ही मला विचारलं नाही माझ्या घरी, ते तुमची चुकी. आता तुला घ्यायचंय.
हो खरंच आहे. नाही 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 असं नाही, जे येतात ना त्यांचं आपण घ्यायचं असतं.
नाही नाही, ज्यांच्याकडे असतं ते.
हा हा.
आणि जे पहिलं आलं त्यांचं पहिलं.
हो हो हो.
मध्ये जर नाही आठवलं तर समजून घ्या.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तेवढं होतं. हा
झाड झुंबराचं, फुल उंबराचं, लाटणं पिंपळाचं, पोळी गव्हाची, लेक आईबापाची, सून सासू सासऱ्यांची. भरतार भरतार म्हटलं नाव नाही घेतलं, अशी कशी काठी नेसा दिली जरूवाटी, माणिक मोत्याने भरली ओटी, माणिक मोत्याचा केला बाजार, रुपये आले तीनशे हजार, तीनशे हजाराचा घेतला करडा, करड्यास काढला घाणा. आ, विसरले आता.
हा ठीक आहे. अरे बाप रे, एवढं मोठं.
अरे बापरे,
हा हा
एवढे सगळे
काय तर होतं आता लक्षात नाही आलं.
हा हा. ठीक आहे ठीक आहे, फक्त बाबांचं नाव घे.
नाव घेऊन घे.
विश्वासरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
ओ बाई, किती वाट बघायला लागलं. खरं मस्त आहे, एक नंबर.
जरा बघायला पाहिजे एकदा.
हा हा. नाही, आमच्या आत्या पण अशीच मोठी मोठी घेते.
हा, माझ्या मम्मीचं तर हा महादेव.
हो, खूप मोठी घेते. हा ना.
वाटायला लावलं.
तुला देऊ दूध? तुला देते ना दूध तुला.
नाही, खरंच त्याचा
तुला देते.
हे घे, मी घेतो.
मी ते
हे घे. नको.
अरे ते तर दे.
काय? हो,
मी देते.
तू देतेस? हो. दिलं? हा, थांब, तसं नाही द्यायचं, असं धरायचं आणि असं द्यायचं.
Thank you.
पाय पडायचं असतं सगळ्यांच्या. पाय पड पण पडायचं. रिफ्यूज एरिया ना.
रिफ्यूज एरिया ना.
अच्छा, मग लॉक वगैरे करायचं ना तिथं?
नाही
नाही ग, डोर पण लॉक नसतो त्याचं. तू आदितीकडे नसतील गेली ना?
नाही ना गं अजून.
रोशन मावशी, ते मी स्वतः स्कूलमध्ये बनवले.
हो बेटा. वाव, असू दे, मी नंतर ना नंतर.
अगं तू प्यायला पी पी पी. हा, नंतर घे. ते पिलू ठेव जा ते.
हो हो हो, आत्ताच तिथनंच खाली आला.
हो हो, जाऊन आलो.
शिवन्या, सोनाली माऊ का
ते नंतर.
काकू तुम्ही नाही म्हणताय. आता भाग्यश्री म्हटली काकूंना पहिल्यांदा टेस्ट करायला द्या म्हणून. काकूंना गोड लागतं, तुम्ही अजून जर साखर घालता का बघा म्हणून.
हो का?
हो, आणि तुम्ही नाही मला नाही चक्क दूध.
काही सांगते, काही सांगते.
आई खरंच भाग्यश्री आता थांब.
हो, मी तेव्हाच जाऊन आली. मी तिकडे जाऊन परत इकडे आली आता.
असं नाहीये, खरंच नाही, मी जास्त गोड केले.
शिव. जाऊन आली. मला ते तिच्याकडे साडेआठ पर्यंतच आहे.
हा चालेल,
ती घरून पण माझ्या हातातला पावडरचा डबा घेतला तिने, तोच खेळली.
या परत नंतर.
घे.
चांदीचा चमचा मला सापडणार, ती शोधायला माझी वेळ गेली.
एवढं भारी घेतलाय आपण आणि सापडेल का तुम्हाला?
चमचा सापडेल ना. तिळगुळ घे गोड.
दूध हे गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम.
ए थांब, तुला देते तुला.
अशा
हा हा, काकूंचं आहे ना?
असू दे, असू दे, असू दे, दे. घे शिवण्या, घे खेळायला.
खेळ. हाय ना, हाय, खूप हाय.
एक चमचा घेते की?
हो, ती तिथे ठेवलाय तिने.
तुला आता छोटा चमचा आणता रे.
शिवन्या.
शिवण्या आणि आवरायला लागली.
मग मी तिला
नाही नाही, ती खेळते, निवांत असते ती.
पडला पडला पडला.
तुझं काय चुकलं असेल तर दुरुस्त करायला.
अगं, स्पून आहे की पाठीमागे?
वा वा, ठेव ठेव हा.
स्पून आहे.
हो हो हो.
पडला तर.
हो ना, हा.
हेअरस्टाईल तर खूप भारी जमली.
अरे, माझं मी घातली.
हो ना, बर.
साडी मला साधना शिकवली नेसायला. तिळगुळ घे गोड.
बस बस बस.
साधना पा हो ना?
कुठे टाकलं तिने जरा. कळलं, तिने पाहिलं नाही अजून.
पाडून द्या, ती
हो ना, गुड जॉब.
तुला माझ्या हातात दे ना एक एक. हा दे.
शिवन्या, चला.
शला ए नाही नाही, शलाकाला पण पाठवा, पाठवा शलाकाला पण.
काकू, तुम्ही तुम्हाला अजून कळत नाही का?
असं करा.
आम्ही तुम्हाला सगळ्यांना काउंट करतो, तुम्ही नाही.
हा, हा, फुटते.
त्यांना सुनेना प्रेफरन्स द्यायचा आहे.
म्हणजे आमच्यासाठी तुम्ही दोघी आहेत असं तुम्ही
असं काही नाहीये. नाही, नाही, अगं नाही, आज पडायचं.
आली सगळ्यांना दोघींना का
घरात दोन दोन नाही, एका घरात दोन दोन.
मग एकाचे चार ठेवायचं, साखर ठेवायचं.
असं करू का?
हो. चलो शिव स्वरूपा.
अगं राहू दे.
माऊ आली.
तिला म्हटली मेसेज आला तसं.
हो, तेच म्हटलं. तिळगुळ घ्या गोड. तिने आली नाही ना? कधी येते तेव्हा काकू कधी पाठवायचं सांगा, हं? झालं? गोड मी गोड तर निवांत झालं.
नाही नाही, व्यवस्थित
पिलू, ग्लास घे त्यांच्या हातातले. श्रीषा.
ग्लास घे पिलू.
ग्लास घे हातातले.
घे.
पिलू, इकडून ग्लास घे की त्यांच्या हातातून.
पी पी पी, निवांत निवांत निवांत.
ह्या दोघी राहिल्या तर पहिलं चला जाऊ.
पिलू, माझ्या हातात दे ना.
मला दे एकदा ड्रेस घालायला हा.
हो, घ्या म्हणा. काकूला बसेल पण डॉक्टर.
हळू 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 मुलांना काय वाटतं रडतं नाही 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 म्हणतात ते.
हा. हळूहळू फुटेल, दे दे, हळूहळू फुटेल ते, असं नाही करायचं.
मदत करते ग तुला.
करायला लागली ती सकाळपासून. नाही, सकाळी उठल्या सकाळी बाबांचा फोन घेतला, बाबांनी ते दोघे सगळ्या मैत्रिणींना फोन करून सांगितलं आज संध्याकाळी हळदी कुंकू आहे, सगळ्यांनी या. मला तर फोन करायला गरजच पडली नाही बघ.
काम हलकं करते घरात.
काम हलकं केले.
मग
अगं तू तसं काही नाही.
खूप जास्त ओव्हर काम
नको नको. थांब एक मिनिट, फोटो करतोय.
अरे खूप गोड घातलं.
मला हे द्या एक हातात.
मला वरणाला फोडणी द्यायची.
लावलं आहे ना मला कामाला.
कामाला लावलं असेल मम्मीने.
काकू गेल्या घ्या आता.
आणि तो वारंवार माझा विषय काढू नका, माझा विषय काढू नका, माझ्याबद्दल चांगलंही बोलू नको, वाईटही बोलू नको, असा म्हणत होतो मला.
वाईटही बोलू नको.
पण पसारा पण तेवढंच केली श्रीषा.
पण ठीक आहे ना, लहान आहे
पण ठीक आहे
राहू दे का,
तो.
तो.
लहान आहे ना, करते तरी ऍटलिस्ट. हो ना बच्चा, है ना?
तिला असं खूप आवडतं, आपल्या घरी आले सगळे गेले, हा मग ती खूप खुश असते.
काहीतरी.
मुलींना हौसच.
हौसच खूप, हा तिला हौस खूप.
मी तर माझ्या आईसोबत मस्त हळदी कुंकवाला जायचे.
हात लावू नको, हात लावू नको.
हो, मी पण जायची तिळगुळ खायला. तेच ना, त्याच्यासाठीच मी
चॉकलेट मिळायचे ना, म्हणून मी पण जायची.
माझे एक्सपेक्टेशन
मला तेच म्हणते, आज ती मला तेच सांगून आली आहे, मी फक्त भेटायला येणार आहे बरं का सगळ्यांना.
चॉकलेट मिळायचे.
म्हटलं हो बाई, भेटायला.
मी म्हणते होय.
तिथे काहीच
मी तिळगुळच दिले
मध्ये मध्ये ते पुसत राहा सोनाली.
हे करायचं नाही हा, ते छान बनवलेलं आहे माऊली.
हो ना, खूप छान दिसते
ओके.
मी बनवलं फ्लावर्स.
तिळगुळ
माझी एक्सपेक्टेशन असायची की मला पण वाण दिलं पाहिजे, पण द्यायचेच नाही.
हा, अरे वा, व्हेरी नाईस.
मला आम्ही आमच्या मैत्रिणी मैत्रिणी मिळून
बरोबर.
हे धर.
वाण वाण करायचो आणि मग आम्ही बॉल वगैरे द्यायचो, एक असे छोटे छोटे प्लास्टिकचे बॉल.
चिकन लाईट करा आहे.
हा. काय भेटतं तुला? तो दीदी देते चॉकलेट.
एक चला दोन मिनिटं.
बस बेटा.
यक्षू, यक्षित, यक्षित, इकडे बघ.
दोघांनी किती चॉकलेट खातात विचारू नको.
त्याच्यामुळे काय उपयोग?
ती पण देते.
हा आणि आणि इकडे
Thank you money plant. पण हे उगणार नाही बेटा. हे कोणाला?
हे
कॉपर.
ते घेऊन ये की पिलू.
मग किती महिन्याचा खर्च काय तुझा?
तिचं लिहून ठेवायला लागेल आता. घरात ना काय गायब होत ते लिहून ठेवायला लागेल.
त्याची सगळ्यांना स्टिकर देत होती खाली.
हो हो.
मला इथे लागलंय, ते दिसायला नको म्हणून इथे लावलं तिने मला.
अरे आधी तिकडे जाऊन दुसरा कुठला ते फोटो दिल्या पेपरचा तो
ओ,
तू हे घरी घेऊन जा.
आता तू कुठे चाल आणि ते सगळे बलून्स काय करते तू? तो डब्बा घ्यायचा ठेवायला.
इकडे इकडे इकडे, तसं नाही रे.
झालं तुझा आजचा टास्क संपला?
थांबा एक मिनिट.
यक्षित सोबत खेळायला येते ना, काहीतरी घेऊन येते रोज आणि घेऊन जाताना तिला आठवण करून द्यायला लागतं की हे तू आणलंयस, घेऊन जा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालू.
घेऊन जा.
मज्जा आहे का मुलींची?
करते, यायला पाहिजे की नाव काय.
नाही नाही.
हा लवकर.
बरं, लवकर उघड कर मला. हा, अरे
हम्म.
तुला हवंय का?
अरे तू तिथे बस इथं.
thank you.
Thank you.
जरा लवकर आमच्याकडे पण यायचे.
हो हो, म्हणून बस म्हणायला लागले.
ए मुला.
तुम्ही पॉज केलं का?
मला तुमच्याकडेच यायचं होतं. पॉज करू.
पॉज केलं का?
मी म्हटलं मला लक्षात आलं सगळे इकडेच आहेत.
कॉमन नाही चलेगा. हे व्हिडिओ घ्या मुलींनो.
कॉमन नाही आहे.
हा घे.
हा, मग चालेल.
Taj Mahal is beautiful art, Sudarshan is my sweet.
वा, ये बात.
क्या बात,
मी मी ठरवलेलं तुम्ही आल्यावरती सगळ्यांना घ्यायला लावायचं एक एक म्हणून, तर तुम्ही मलाच घ्यायला लावला काकू.
क्या बात, क्या बात.
काकू त्याच्यासाठी स्पेशली बसले.
आता काकू, आता काकू घेतील काकू एखादा मोठा.
आता काकू, हा काकू एक घ्या. नाही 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 खरंच एक मोठा असा घ्या काहीतरी.
काकूंकडे स्टॉक असेल, काकूंकडे युनिक नाव असेल जे आपल्याला माहिती नाही.
हा, मोठा असा काहीतरी एक घ्या. हा, अगं तेजू, ती तेवीची आई कसलं मोठं उखाणा घेतली.
तेच.
हा.
हो, मगाशी आलेली ना त्यावेळेला.
कधी? अच्छा.
हो
ताक ताकाची मिशा वाघाची, लेक कुणाची, आई बापाची, सून कुणाची, सासुसऱ्याची, राणी कुणाची, राजकुमाराची.
हो, कसं नाव जुळून आलंय.
तिचं हळदी कुंकू वेगळं झालं, घरी आई हळदी कुंकू करत नाही म्हणून ती.
तिचं वाण देऊन झालं.
तिळगुळ घे.
छान येऊन असं एकदा आली, मग पुन्हा दुसऱ्यांदा आली.
आपल्याकडे कधी करणार आहेस तू? आता कळायला लागलंय. तेच
मी ह्या वर्षी करणार होते, पण माझी सासू कॅन्सल केलं.
हा,
ते मी ठरवलं ह्या वर्षी मी करणार.
करूया.
Yes, thank you.
Actually almost आपला दिवस संपत आलेला आहे, तरी मी welcome केलेलं नाही आहे, पण तुमचं सगळ्यांचं हळदी कुंकू दिवशी मनापासून मी स्वागत करते. छान असं आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळे मी आज जे काही आहे, जे काही मला मोटिवेट तुमच्याकडनं मिळतं, जे काही मला काम करण्यासाठी उत्सुकता तयार होत असते ना, ते फक्त तुमच्यामुळे आहे. सो सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. छान अशी आपली हळदी कुंकूही झालेली आहे, म्हणून मला फोटोज, व्हिडिओज वगैरे खरंच तुमच्याशी खरंच खूप शेअर करावं असं वाटतं. आणि हळूहळू ना की बोलताना खरंच खूप भारी वाटत आहे मला. सो सगळ्या गोष्टी मला रिअली सगळ्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात. चला तर मग ॲक्च्युली आपली हळदी कुंकू झाली आणि आपली आधी ती वेट करत होती, रात्रीचे दहा वाजलेले होते, माझ्यासाठी थांबलेली होती. त्यामुळे म्हटलं की आपण तिच्याकडे सुद्धा जाऊन येऊ. ती आणि मी एकाच दिवशी हळदी कुंकू ठेवल्यामुळे थोडंसं आमचं वरखाली झालं, थोडं लेट झालं. सो चला, ॲक्च्युली मला एक सारखी नेहमी खंत असायची की मला बहीण, सक्की बहीण नाही आहे म्हणून. तर माझ्या घरी सगळ्या जावांना बहिणी आहेत. सपना ते आणि मी आम्ही दोघी सोडला ना तर आम्हाला सख्खी बहीण नाही आहे, बट सगळ्यांना सख्ख्या बहिणीचं त्यांचं बॉन्डिंग बघून ना आम्हालाही वाटायचं, अरे यार खरंच आपल्याला पण एक सख्खी बहीण हवी होती. जावा जावांच्यामध्ये बॉन्डिंग आहे, पण बहीण एक वेगळीच असते. तशीच बहिणीची कमतरता भरून काढणारे ह्या आमच्या मैत्रिणी. खरंच thank you. कारण समोर असं बोललं ना तर काय हरभऱ्याच्या झाडावर चढू नको असं वगैरे म्हणत असते. म्हणून मग म्हटलं की ह्या निमित्तानं तर मला तिच्याबद्दल बोलावं असं वाटतंही आणि बोलतेही मी, कारण सगळ्याच गोष्टी आपण मनात ना खरंच नाही ठेवून घेऊ शकत. खरंच खूप गोड आहे आणि आधीच्या सासूबाई पण खरंच खूप छान आहेत. मस्त असं त्या काय कलाकार आहेत तुम्हाला सांगते. रांगोळी एक नंबर काढतात, भजन खूप छान, पेंटिंग, बापरे, तुम्ही खरंच विचारू नका, खरंच खूप छान आहे. आणि त्या काकूंच्यामुळेच मला खूप मी मोटिवेट होत असते, कारण काकू माझे डेली व्हिडिओज बघतात आणि व्हिडिओज बघून ते मला ना की सगळ्या दृष्टीने कसं करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे, अजून कुठे मी कमी पडते. आणि मी जर आवाज किंवा ह्या त्या गोष्टी मी आवाज खरंच देणार नव्हते व्हिडिओला, पण त्यांच्यामुळे मला एक खूप छान असं मोटिवेट मिळत आहे आणि त्यामुळे मी खरंच खूप सुखी वाटतं मला की बाबा माझ्या आसपास माझ्या मैत्रिणी बहिणींसारखे आईसारखे माया करणारी माणसं आहेत. सो चला, ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली.